JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
पुणे शहरातील घरफोड्यांचे सत्र कायम असून नरे आणि लोहगावमध्ये चोरट्यांनी बंद फ्लॅट फोडून 2.5 लाखांचा ऐवज चोरून पोबारा केलाय. दोन्ही घटनांमधील चोरट्यांचा थांगपत्ता मात्र पोलिसांना लागलेला नाही. शहरात गेल्या काही वर्षांपासून घरफोड्यांचे प्रकार वाढले असल्याचं दिसत असतानाच पोलिसांना याला आवर घालण्यात अपयश येत आहे. या प्रकरणी सिंहगड रोड पोलीस ठाण्यात निखिल बिराजदार, वय 23, राहणार साईनाथ नगर, नरे यांनी तक्रार दिली आहे. त्यानुसार अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार तक्रारदार निखिल नरे परिसरात साईनाथ नगर येथे राहण्यास आले. निखिल घरात कुलूप लावून कामावर गेल्यानंतर अज्ञात चोरट्यांनी हॉलमधील बॅगेतून 70,000 रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून पोबारा केला. दुसरी घटना लोहगाव परिसरात घडली असून चप्पल स्टँडमध्ये ठेवलेली चावी घेऊन घर उघडत घरातील कपाटातून सोन्या चांदीचे दागिने असा एकूण 1,79,240 रुपयांचा ऐवज चोरून पोबारा केला. याबाबत 40 वर्षीय महिलेने तक्रार दिली आहे. त्यावरून विमानतळ पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.